सगे सोयऱ्यांसह 13 जुलैपर्यंत आरक्षण द्या, अन्यथा भेट पुन्हा मुंबईत. हिंगोलीत मराठा आरक्षण संवाद रॅलीत मनोज जरांगे यांचा सरकारला इशारा. सरकारने आता मराठा समाजाचा संयम पाहू नये. 13 जुलैपर्यंत मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून सरसकट आरक्षण द्यावे व सगे सोयरे कायदा अंमलात आणावा, अन्यथा त्यानंतरची थेट भेट मुंबईतच होईल, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी हिंगोलीत संवाद रॅली दरम्यान दिला. मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने मराठवाड्यातील 8 जिल्ह्यातील संवाद रॅली काढण्यात येणार आहे. या रॅलीला 6 जुलैला हिंगोलीतून प्रारंभ झाला. यावेळी मराठा समाज बांधवांशी संवाद साधताना जरांगे यांनी मंत्री छगन भुजबळांवर कडाडून टीका केली. भुजबळांचे ऐकून मराठ्यांचं नुकसान करू नका, नाहीतर या सरकारला जड जाईल. मराठ्यांवर अन्याय करण्याचा प्रयत्न केला तर 288 पैकी एकही उमेदवार सरकारचा निवडून येऊ देणार नाही, असा इशारा मनोज जरांगे यांनी दिलाय. तर ते पुढे म्हणाले की छगन भुजबळ हे ओबीसी आणि मराठा बांधवांच्यात भांडण लावण्याचं काम करत आहेत. त्यामुळे येवल्यातील मराठे आता म्हणत आहेत, जरांगे साहेब तुम्ही जरी आता भुजबळांना पाठिंबा दिला तरी आम्ही त्यांना निवडून येऊ देणार नाही. आम्ही त्यांच्याबरोबर का कार्यक्रम करणार आहे? सरकार मराठा समाजाला कमजोर समजत असेल तर ते चूक करत आहेत. आमचा जोर कुठेच कमी नाही झाला. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू नये म्हणून आम्ही संयमाची भूमिका घेत आहोत. Power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.